प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. या आपल्या आध्यात्मिक जागृती चॅनलवरती कोणी श्रोते मंडळी नवीन असतील तर त्यांना विनंती आहे, प्रार्थना आहे, व्हिडिओ नीट ऐका आणि ऐकल्यानंतर तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, जगतवंद्य जगतगुरु जगतमान्य देहुनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय एक ठिकाणी जगाला जागृत करत असताना, अंधारातून प्रकाशाकडे नेत असताना, अज्ञानातून ज्ञानाकडे नेत असताना खूप सुंदर पद्धतीनं समजावतात की अरे बाबानो, राम राम सर्वची म्हणती. काय म्हटलं तुकोबारायांनी? राम राम सर्वची म्हणती, कुणी न जाणे आत्मा राम. राम राम सर्वची म्हणती, कुणी न जाणे आत्मा राम. दशरथी राम त्रिकाळीचा, अनंत काळाचा आत्माराम. दशरथी राम त्रिकाळीचा, अनंत काळाचा आत्माराम. रामाशी जर राम ठाऊक असता तरी का शरण जाई वशिष्ठा? तुकोबारायांनी प्रश्न उपस्थित केला. तुम्हाला तहान आणि भूक लागली पाहिजे त्या रामाला जाणण्याची, म्हणून तुकोबाराय तुम्हाला म्हणतायत की रामाशी जरी राम ठाऊक असता तरी का शरण जाई वशिष्ठा? तुका म्हणे तुझा राम आहे तुझपाशी, वेगे शरण जाई सद्गुरुशी. की तुझा राम तुझ्याजवळच आहे. आम्ही एखादा मनुष्य जग सोडून गेला किंवा ब्रह्मलीन झाला की आम्ही म्हणतो नाही, आता काय याच्यात राम राहिला नाही. म्हणता ना मुखाने, आता काय याच्यात राम राहिला नाही. मग जगतवंद्य जगतगुरु जगतमान्य देहोनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांनी हा सत्याचा प्रचार प्रसार करत असताना तेच सांगितलं की अरे बाबा, राम राम सर्वची म्हणती, कुणी न जाणे आत्मा राम. दशरथी राम त्रिकाळीचा, अनंत काळाचा आत्मा राम. रामाशी जरी राम ठाऊक असता तरी का शरण जाई वशिष्ठा? तुका म्हणे तुझा राम आहे तुझपाशी, वेगे शरण जाई सद्गुरुशी.
तुकोबारायांनी त्यावेळी सांगितलं, आजही आम्हाला कळालेलं नाही आहे. ज्यावेळी एखादा मनुष्य मरतो त्यावेळी मात्र आमचे डोळे उघडतात की नाही रे, याच्यात काय राम राहिला नाही. अरे पण आजपर्यंत तुम्ही मान्यच करत नव्हता त्याच्यात राम आहे म्हणून. जर मान्य केलं असतं तर वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींच्या त्या शब्दांना पण तुम्ही जगला असता की जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्ती योग निश्चित जाण माझा. जिवंत असताना आम्ही कधी एकामेकाचं आदरानं दर्शन घ्यायला मागत नाही आहेत. आमचा युगोमध्ये येतो, आम्ही त्याला त्याच्यामध्ये राम आहे मानतच नाही आहे. पण मेल्यानंतर आम्ही इतरांना बोलताना म्हणतो की नाही रे, त्याच्यात काही राम राहिला नाही. म्हणजे राम मनुष्यामध्ये आहे हे तुम्ही तिथं सिद्ध करता. बर, सिद्ध करता ते करता, पण संतांनी म्हणतानी ग्रंथांनी वेळोवेळी तुम्हाला सांगितलं की एक राम दशरथ का बेटा, दूजा राम घट घट में लेटा, तीजा राम जगत का पसारा और चौथा राम जग से न्यारा, जग से प्यारा. जो राम है जो जग से न्यारा म्हटलेला आहे, म्हणजे या संपूर्ण विश्वाला बनवून सुद्धा तो त्यापेक्षा वेगळा आहे. असा राम जाणण्यासाठी स्वतः प्रभू रामचंद्रजींना सुद्धा वशिष्ठ मुनींना शरण जावं लागलं. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, आम्ही त्या रामाशी एवढंच निगडीत असतो की एक व्यक्ती फुल नदी भरलेली असते, त्या नदीवरून एक पूल असतो, पण पुलावरती सुद्धा पाणी असतं. त्या पुलावरून जात असताना त्या रामाची आठवण त्याला येते की राम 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 म्हणत जातो, घाबरत जातो आणि घाबरल्यानंतर त्याला रामाची आठवण येते. आणि एकदा का पूल उतरला की शेवटी रामाला म्हणतो, आता राम राम, आता राम राम, आता राम राम. अहो, दुख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोय, सुख में सुमिरन जो करे दुःख काय को होय. आम्ही तेवढ्यापुरतंच रामाला बघतो. सहज फिरायला गेलो होतो तर दादरच्या ब्रिजवरती एक भिकारी एक स्टीलची थाळी त्याच्या हातामध्ये होती आणि ती थाळी घेऊन तो भीक मागत होता आणि मुखाने म्हणत होता राम राम राम. त्यांना म्हटलं, हे माझ्याकडून तुम्हाला 5 रुपयाचा कॉईन घ्या, पण मला एक गोष्ट सांगा की तुम्ही ज्या रामाचं नाव घेताय त्याला तुम्ही पाहिलाय का? राम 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 म्हणताय, त्याला तुम्ही जाणलंय का?
तर ते म्हटले, नाही महाराज, मला काय घेणं आहे त्या रामाशी, मला फक्त एवढंच अपेक्षित आहे किंवा माझं लक्ष त्या रामावरती नाही आहे, माझं लक्ष एवढंच आहे की कोण येतोय जवळ, खिशात हात घालतोय आणि कोण थाळीमध्ये कॉईन टाकतोय, पैसे टाकतोय आणि त्या थाळीचा छन करून आवाज येतोय, त्या छन आवाजाशी माझं नातं जोडलेलं आहे, रामाशी मला काय घेणं देणं नाही. म्हणून म्हटलंय की मुखात राम काय कामाचा नाही आहे, कारण तो सुखात प्राप्त होत नाही आहे किंवा सुख प्राप्त करून देऊ शकत नाही आहे. त्यासाठी मुखात नाही तर खऱ्या अर्थानं आमच्या डोक्यात, बुद्धीत आणि खरं तर आत्मरूपानं आपल्यामध्ये असणारा राम जाणणं गरजेचं आहे. आणि तो जोपर्यंत आम्ही जाणत नाही आहे तोपर्यंत या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, आमची भक्ती पूर्णत्वाला जाऊच शकत नाही आहे, आमची भक्ती पूर्ण होऊच शकत नाही आहे. त्यासाठी आम्हाला आध्यात्मिक सद्गुरूला शरण जाणं गरजेचं आहे. आज समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश देत आहेत की बाबानो, ज्या ईश्वराला तुम्ही बसताय पुजताय त्याला जाणून भक्ती करा, त्याला ओळखून भक्ती करा. जोपर्यंत मनुष्य मनुष्याला ओळखत नाही आहे तोपर्यंत अहो मुलांची लग्नसुद्धा होत नाही आहेत. मग इथं आत्म्याचं लग्न जर परमात्म्याशी लावायचं असेल तर मध्ये कोणतरी तिरायत असावा लागतो. खरं तर आध्यात्मिक सद्गुरू हा भक्त आणि भगवंताच्या मधला तिरायत संबंध जोडणारा तिरायत असतो. आणि त्या सद्गुरूला, त्या तिरायताला जर मध्ये नाही केलं तर भक्त आणि भगवंत यामधलं नातं जे आहे, दरी जी आहे अज्ञानाची, अंधकाराची, ती दरी दूरच होणार नाही आहे. म्हणून एवढंच म्हणेन की पूर नूर जिंदगी की सैर खो रहे हैं लोग, सूरज तो चढ़ा हुआ है फिर भी सो रहे हैं लोग. आम्ही ऐकतो ना, सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. सूर्य उगवलेला आहे. आध्यात्मिक सद्गुरू खरं तर या धर्तीवरती आलेत सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजींच्या रूपानं. फक्त त्यांच्या चरणावरती नतमस्तक होऊन तो आत्मज्ञानाचा बोध, आत्मज्ञानाचं दर्शन घेणं गरजेचं आहे. तो ईश्वर, तो इशारा, तो बोध, ते वर्म समजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आत्मज्ञानाची गरज आहे. ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहावे आपणाशी आपण, तया नाव बोलीजे ज्ञान. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, या श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं तुम्ही डोळस आणि खरी भक्ती करायला शिका. तो राम जाणा की जो राम जाणण्यासाठी प्रभू रामचंद्रांना सुद्धा वशिष्ठ मुनींना शरण जावं लागलं होतं. तो राम जाणण्यासाठी मीराबाईला सुद्धा रविदासजींना शरण जावं लागलं होतं. तो राम जाणण्यासाठी नामदेव महाराजांना खेचर स्वामींना शरण जावं लागलं होतं. तो राम जाणण्यासाठी खरं तर चांगदेवांना सुद्धा मुक्ताईला शरण जावं लागलं होतं. तो राम जाणण्यासाठी भगवान श्रीकृष्णांना सांदीपानी ऋषींना शरण जावं लागलं होतं. तो राम जाणण्यासाठी वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींना आपले दादा निवृत्तीराय यांना शरण जावं लागलं होतं. एवढंच नव्हे नव्हे तर तो राम जाणण्यासाठी खरं तर सगळ्याच संतांनी, मंतांनी, पंतांनी, ग्रंथांनी सद्गुरू करावा असा रस्ता दाखवला आहे. म्हणून जाता जाता एवढंच म्हणेन की सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. तर जाता जाता एवढंच म्हणेन की तुम्ही तो राम जाणा जो तुम्ही मनुष्य मेल्यानंतर म्हणता ना मुखाने की नाही रे याच्यात राम राहिला नाही, नाही रे याच्यात राम राहिला नाही. मग तोच राम जिवंत असताना जाणून एकमेकाचा आदर करा, सन्मान करा, सत्कार करा आणि एकमेकाला खऱ्या अर्थानं प्रेमानं आदरानं भगवंताचं रूप म्हणून पहा. म्हणजे खऱ्या अर्थानं माणुसकीच्या मूल्यांना तुम्ही खरं तर अवलंबाल. म्हणजेच खऱ्या अर्थानं जुनी माणसं म्हणायची ना, जरा देवधर्म कर, जरा देवधर्म कर. जेव्हा त्याच्यात असणारा तो भगवंत तुम्ही जाणता तेव्हा तुम्हाला कळतं की एक नूर है सबके अंदर, नर है चाहे नारी है, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हरिजन प्रभु की रचना सारी है. त्यावेळेला तुम्हाला खरं तर तुमची माणुसकी जागृत होते आणि तुम्हाला तुम्हाला समजतं की तोही मनुष्य आहे, मीही मनुष्य आहे. आणि मग तुम्ही त्या धर्माचं पालन करता. आणि म्हणून म्हटलंय की देवधर्म कर, देवधर्म कर, देवधर्म कर. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, एकदा या निरंकारी माताजींच्या चरणावरती नतमस्तक व्हा, श्रद्धेचा नमस्कार करा आणि एक असणारा राम जो चौथा राम जगसे न्यारा, त्याला जाणून घेऊन भक्ती करून खऱ्या अर्थानं यहलोक आणि परलोक सुहेला करा बाबांनो. प्रेमाने बोला धन निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. आणि जाता जाता एवढंच म्हणेन की स्वल्प विरामात ही राम आहे, पूर्ण विरामात ही राम आहे, स्वल्प विरामात ही राम आहे, पूर्ण विरामात ही राम आहे. परंतु कुठे थांबायचं आणि कुठे प्रकरण मिटवायचं हे ज्याला समजलं त्याच्या जीवनात खरा आराम आहे, आराम आहे, आराम आहे. प्रेमाने बोला धन निरंकारजी एवं राम कृष्ण हरी.